सोहळ्याचं दीप प्रज्वलन करून उद्घाटन भारतीय महानुभाव परिषदेचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे शुभहस्ते या ठिकाणी सत्कार होणार आहे असे आम्हा सर्वांचे आदरणीय डॉक्टर गिरीश भाऊ गांधी, अध्यक्ष, विदर्भ गौरव प्रतिष्ठान नागपूर. आजच्या सोहळ्याचे प्रमुख अतिथी माननीय डॉक्टर अविनाश आवलगावकर सर, कुलगुरू, मराठी भाषा विद्यापीठ नागपूर. सोहळ्याचे प्रमुख अतिथी माननीय डॉक्टर सतीश वळवे सर, ज्येष्ठ साहित्यिक, औरंगाबाद. स्वागताध्यक्ष आचार्य प्रवर माहूर पीठाधीश महंत श्री माहूरकर बाबा. विशेष अतिथी आचार्य महंत श्री साडकर बाबाजी. विशेष अतिथी आचार्य प्रवर महंत श्री नयमल बाबा शास्त्री. आजच्या सत्कार मूर्ती आचार्य प्रवर महंत श्री डॉक्टर बाबासाहेब बिडकर आणि या सोहळ्याचे आयोजक, प्रायोजक, सर्व मान्यवर अतिथींना मी विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलन करून परतंत्रीय हा बंधू या महान तत्वांचा उद्घोष करून सामाजिक धार्मिक क्रांतीचे उत्थापन घडवून आणणारे ज्ञानसूर्य सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या प्रज्ञा प्रतिभेला विनम्र अभिवादन करून या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन होत आहे. विशेषतः पूजन आणि दीप मान्यवरांच्या शुभ हस्ते होत आहे.
जिनका नाम है, ऐसे
माननीय श्री समीरजी कोहली साहेब आणि माननीय श्री राजीवजी पुरी साहेब, माननीय श्री NR Shende साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी कृपया मंचावर आसनस्थ व्हावं. अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे अध्यक्ष माननीय श्री पुरुषोत्तमजी ठाकरे साहेब यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी विचार मंचावर आसनस्थ व्हावं.
धन्यवाद. अखिल भारतीय महानुभाव परिषद नागपूर आणि विदर्भ गौरव प्रतिष्ठान या दोन्ही संस्थांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी कादंबरीकार व महानुभाव तत्वचिंतक महंत श्री डॉक्टर बाबासाहेब बिडकर यांचा अमृत महोत्सवी अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न होत आहे. या निमित्ताने प्राध्यापक डॉक्टर कोमल ठाकरे व प्राध्यापक डॉक्टर संजय जगताप यांनी संपादित केलेल्या डॉक्टर बाबासाहेब बिडकर साहित्य समीक्षा या समीक्षणात्मक ग्रंथाचे प्रकाशनही या ठिकाणी होणार आहे. डॉक्टर बाबासाहेब बिडकर यांनी उत्तर भारतीयांना अनुभव पंथांची व तत्वज्ञानाची उत्तम ओळख करून देण्यासाठी मराठी बरोबर हिंदी भाषेतून विपुल महानुभाव साहित्याची निर्मिती केली. आजवर त्यांचे 18 महत्वपूर्ण ग्रंथ प्रकाशित आहेत. ही समग्र नितांत सुंदर कलाकृती मानवी मूल्यांची प्रभावी शिकवण देऊन भारतीय नागरिकांना सुसंस्कृत करण्याचे कार्य करीत आहेत. उत्तर प्रदेशातील मेरठ विद्यापीठातून भारतीय दर्शनों में प्रत्यक्ष प्रमाण का तुलनात्मक एवं समीक्षात्मक अध्ययन या विषयात त्यांनी डीलिट ही पदवी प्राप्त केलेली आहे. त्यांनी आपल्या संघर्षमय आयुष्याचे 75 वर्ष पूर्ण केल्याच्या निमित्ताने त्यांच्या साहित्याचा, ज्ञानाचा व धर्मकार्याचा गौरव करण्यासाठी व त्यांच्या मौलिक व मूलभूत कार्याप्रती कृतज्ञता भाव व्यक्त करण्यासाठी आज या ठिकाणी हा सोहळा आपण या दोन संस्थांच्या संयुक्त विद्यमाने साजरा करीत आहोत. यानंतर आपण आजच्या या सोहळ्याला लाभलेले सर्व मान्यवर अतिथींचे मी पुनश्च एकदा शब्दसुमनांनी स्वागत करतो आणि स्वागतपर भाषणासाठी मी या ठिकाणी
स्वागत झाल्यानंतर स्वागताचं भाषण सुरू. आणि स्वागत का सगळ्यांचं आणि मग स्वागताचं भाषण.
नाही, स्वागत गीत घेऊन
स्वागत गीत घ्या, स्वागत घ्या, नंतर भाषण.
यानंतर आपण स्वागत गीताकडे वळतो आहोत, जी राठ मराठी वैखरी स्वामींच्या श्रीमुखातून रसाळपणे प्रथम प्रकटली. पंतांच्या या शब्द सामर्थ्याला स्मरून आपण सर्व मान्यवरांचे या ठिकाणी शब्दसुमनांनी स्वागत करूया. मी आमंत्रित करतोय देवदत्त खोब्रागडे आणि त्यांच्या संच यांना.
सभी को दंडवत प्रणाम. वंदे श्री चक्रधरम. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय.
मंगल दिनी या शुभ कार्याला स्वीकारा हो स्वागतम, स्वीकारा हो स्वागतम. मंगल दिनी या शुभ कार्याला स्वीकारा हो स्वागतम, स्वीकारा हो स्वागतम. स्वागतम सुस्वागतम शुभ स्वागतम, स्वागतम सुस्वागतम शुभ स्वागतम. कार्यास्तव निमंत्रिलेला जनगण सारा येथे जमला. कार्यास्तव निमंत्रिलेला जनगण सारा येथे जमला. आनंदोत्सव आज झाला, आनंदोत्सव आज झाला. स्वीकारा हो स्वागतम, स्वीकारा हो स्वागतम. स्वागतम सुस्वागतम शुभ स्वागतम, स्वागतम सुस्वागतम शुभ स्वागतम. चराचरिया मोदकी भरला, वातावरणी वात राहिला. चराचरिया मोदकी भरला, वातावरणी वात राहिला. दिव्यनाथे मना मनाला, दिव्यनाथे मना मनाला, स्वीकारा हो स्वागतम, स्वीकारा हो स्वागतम. स्वागतम स्वागतं शुभ स्वागतम्. स्वागतं सुस्वागतं शुभ स्वागतम्. स्वागतं सुस्वागतं शुभ स्वागतम्.
अत्यंत मधुर आणि भक्तिमय अशा वातावरणात हा गौरव सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी मी विदर्भ गौरव प्रतिष्ठानचे पदाधिकारी कोषाध्यक्ष माननीय श्री निलेशजी खांडेकर, विदर्भ गौरव प्रतिष्ठानचे माननीय श्री बाळासाहेबजी कुलकर्णी, त्याचप्रमाणे माननीय सौ शुभदाताई फडणवीस यांना विनंती करतो की त्यांनी कृपया मंचावर यावं. माननीय श्री रमेशजी बोरकुटे साहेबांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी सुद्धा स्टेजवर यावं. स्टेजवर आसनस्थ व्हावं.
या.
धन्यवाद. यानंतर आपण मान्यवरांच्या स्वागताकडे वळतो आहोत. आजच्या या समारंभाचे अध्यक्ष परमादरणीय परमश्रद्धेय कवीश्वर कुलाचार्य आचार्य प्रवर महंत श्री कारंजेकर बाबाजी अमरावती, अध्यक्ष अखिल भारतीय महानुभाव परिषद यांचं स्वागत अखिल भारतीय महानुभाव परिषद नागपूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री पुरुषोत्तमजी ठाकरे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. माननीय डॉक्टर गिरीशभाऊ गांधी, अध्यक्ष विदर्भ गौरव प्रतिष्ठान नागपूर यांचं स्वागत अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे सचिव माननीय श्री आनंदरावजी गजभिये करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद. या सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले मराठी भाषा विद्यापीठचे प्रथम कुलगुरू माननीय डॉक्टर अविनाश आवलगावकर सर यांचे स्वागत अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे नागपूर जिल्हा सदस्य श्री वामनरावजी वानखेडे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद. आजच्या सोहळ्याचे प्रमुख अतिथी माननीय डॉक्टर सतीश बळवे सर, ज्येष्ठ साहित्यिक, औरंगाबाद आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील मराठी भाषा व वाङ्मय विभागाचे माजी प्रमुख यांचं स्वागत मराठी भाषा विद्यापीठाचे प्रथम अधिष्ठाता माननीय डॉक्टर कोमल ठाकरे सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मराठी भाषा विद्यापीठाचे अधिष्ठाता.
धन्यवाद. या अभिष्ट चिंतन सोहळ्याचे स्वागताध्यक्ष परमादरणीय परमश्रद्धेय आचार्य प्रवर माहूर पीठाधीश महंत श्री माहूरकर बाबा माहूर यांचं स्वागत विदर्भ गौरव प्रतिष्ठानचे कोषाध्यक्ष माननीय श्री निलेशजी खांडेकर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद. या सोहळ्याचे विशेष अतिथी परमादरणीय परमश्रद्धेय आचार्य प्रवर महंत श्री साळकर बाबाजी धुळे यांचं स्वागत प्रतिष्ठानचे श्री माननीय श्री बाळासाहेबजी कुलकर्णी करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद. या सोहळ्याचे विशेष अतिथी परमादरणीय परमश्रद्धेय आचार्य प्रवर महंत श्री न्यायंबाद बाबाजी शास्त्री मकर धोकडा यांचं स्वागत विदर्भ गौरव प्रतिष्ठानचे सभासद श्री रमेशजी गोरकुटे सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद सर. ज्यांच्या साठी आज हा सोहळा आयोजित केलेला आहे असे आजचे सत्कार मूर्ती आदरणीय परमश्रद्धेय आचार्य प्रवर महंत श्री डॉक्टर बाबासाहेब बिडकर मेरठ यांचं स्वागत आदरणीय श्रद्धेय ईशाधिष्ठी श्री चक्रपाणीदादा कवीश्वर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद. मान्यवरांच्या स्वागताबरोबर हा सुंदर सोहळा ज्यांनी आयोजित केलेला असं सर्व आयोजक आणि प्रायोजकांचं स्वागत करणे सुद्धा आमचं या ठिकाणी कर्तव्य आहे. अखिल भारतीय महानुभाव परिषद नागपूर जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय श्री पुरुषोत्तमजी ठाकरे साहेब यांचं स्वागत श्री राजकुमारजी शिंदे सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.